नमस्कार, All UPDATE MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत, सर्व महिलांना मोठी खुशखबर आलेली आहे. काय असणार आहे ती खुशखबर? कोणत्या महिलांना आजपासून पैसे वाटप चालू झालेले आहे? काही महिला मात्र अजूनही वंचित राहणार आहेत आणि काही महिलांना आनंदाची बातमी ही अखेर आलेलीच आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेवटी जाहीर केलेलंच आहे की आजपासून पैसे वाटप होणारच. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची आणि महत्त्वाची मोठी खुशखबर म्हणजे सर्व बहिणींना आजपासून पैसे वाटप चालू झालेलं आहे. परंतु अजूनही काही बहिणी वंचित राहणार आहेत. काही बहिणींना अजूनही 1500 रुपयांचा लाभ हा भेटणार नाही आहे. काही बहिणींना आजपासून म्हणजे आत्ता दुपारी 12 ते 1च्या दरम्यान हे पैसे वाटप चालू झालेलं आहे. बऱ्याच महिलांना पैसे वाटप पडलेलं आहे. बऱ्याच महिलांना 1500चा हप्ता हा पडत आहे आणि काही बहिणी मात्र यापासून अजूनही वंचित राहणार आहेत. कशामुळे राहणार आहेत तीसुद्धा आपण अपडेट पुढे पाहणार आहोत. सर्व बहिणींना पैसे पडणार, परंतु काही बहिणी मात्र अजूनही वंचित राहणार आहेत. कारण काही बहिणींना 7500 रुपयांचा लाभ भेटलेला आहे आणि काही बहिणी अजूनही 1500 रुपयांचा लाभ भेटला आहे. काहींना 3000 रुपये तर काहींना 4500 रुपये भेटलेले आहेत. तर कोणाला पैसे किती भेटले आणि कोणाला कधी येणार, कशामुळे आलेले नाहीत, ज्या बहिणींना एकही रुपया आलेला नाही त्यांना काय, ज्यांचे फॉर्म ॲप्रूव्ह आहेत परंतु एकही रुपया अजूनपर्यंत त्यांना पैसे पडलेले नाहीत. सर सकट बहिणींना पैसे पडणार आहेत, परंतु कोणत्या वेळेला कोणाला पैसे पडणार आहेत आणि आज पैसे कोणाला पडणार आहेत, सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आलेली आहे. चला तर जाणून घेऊयात. सर सकट पैसे येणार आहेत. आजपासून हे पैसे वाटप मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे आणि सर्व बहिणींना पैसे वाटप चालू झालेलं आहे. काळजी करण्याची एकाही बहिणीला गरज नाही. ज्यांना 7500 रुपये आलेले होते सर्वात अगोदर म्हणजे त्यांना हे पैसे वाटप चालू झालेलं आहे. ज्यांना 7500 रुपयांचा लाभ आतापर्यंत भेटलेला होता, ज्यांचं सर्व क्लिअर आहे परंतु अजूनही एकही रुपया आला नाही, त्यांनासुद्धा पैसे वाटप चालू झालेलं आहे. 1500 रुपयांचा लाभ त्यांच्या खात्यात हा क्रेडिट करायला शासनाने सुरुवात केलेली आहे. आणि तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2100 रुपयांचा लाभसुद्धा तुम्हाला लवकरच सातव्या हप्त्यासाठी वाटप चालू होणार आहे. ते आत्ता जरी तुम्हाला 1500 रुपयांचा हप्ता पडणार असला तरी सातवा हप्ता मात्र तुम्हाला 2100 रुपये येणार आहे. त्यामुळे सर्व बहिणींसाठी आनंदाची आणि महत्त्वाची मोठी बातमी घेऊन आलेलो आहोत. बहिणींना 2100 रुपयांचं लवकरच हे हप्त्याचं जे लाभ आहे तो जाहीर होणार आहे आणि त्यासाठी आर्थिक तरतूद शासनाने करायचं ठरवलेलं आहे. या अधिवेशनामध्येच त्यावर घोषणा होणार आहे आणि त्यासाठी सेपरेट घोषणा जी आहे त्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात येणार आहे. काळजी करण्याची गरज नाही. सर्व बहिणींना हा पैशांची सहाव्या हप्त्याचे पैसे मात्र आजच चालू झालेले आहेत. ज्या महिलांना 3000 रुपये आलेले आहेत त्या महिलांना 4500 प्लस 1500 रुपये असा हप्ता पडणार आहे. आणि ज्या बहिणींना 4500 रुपयांचा आतापर्यंत लाभ भेटलेला आहे त्यांना मात्र 3000 प्लस 1500 रुपयांचा हप्ता हा आज पडणार आहे. आजपासून हे पैसे वाटप चालू केलेलं आहे. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आदिती तटकरे मॅडम आणि त्या विभागाला तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे सर्व बहिणींना खुश होण्याची गरज आहे, कारण नाराज कोण होणार? नाराज तर काही बहिणी होणारच आहेत, कारण त्यांना एकही रुपया आजपर्यंत आलेला नाही. त्यामुळे त्यांना चिंता लागलेली आहे की सर, आम्हाला पैसे येणार का? 100% तुम्हालासुद्धा पैसे येणार. जर तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह असेल आणि तुम्हाला अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नसेल तर मात्र तुम्हाला 100% पैसे येणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी ज्या बहिणींना एकही रुपया आला नाही आणि त्यांचे फॉर्म ॲप्रूव्ह आहेत अशा महिलांना सुरुवातीला पैसे टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे त्या महिलांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. ज्यांना एकही रुपया आले नाही, फॉर्म ॲप्रूव्ह आहे, त्यांना 7,500 रुपये प्लस 1500 रुपये असा लाभ त्यांच्या अकाउंटला क्रेडिट व्हायला चालू होणार आहे आणि DBTला तसेच ट्रान्सफर लिमिट देऊन तुम्हाला हे पैसे वाटप चालू केलेलं आहे. काळजी करू नका, सर्व महिलांना हे पैसे पडणार आहेत. परंतु ज्यांना 7,500 रुपये आले त्यांना मात्र सुरुवातीच्या टप्प्यात पैसे येणार आहेत आणि ज्यांना एकही रुपया आला नव्हता, त्यांचे फॉर्म ॲप्रूव्ह होते, त्यांनासुद्धा सुरुवातीच्या टप्प्यात प्राधान्य देण्यात आलेलं आहे. त्यामुळे या दोन्ही महिलांना, दोन्ही ज्यांना एकही रुपया आला नव्हता आणि ज्यांना 7,500 रुपये आले होते, त्या दोन्ही टप्प्यातील महिलांना हे पैसे आजपासून क्रेडिट व्हायला चालू झालेले आहेत. ज्यांना एकही रुपया आला नाही त्यांना मात्र मुख्यमंत्र्यांनी दिलासा दिलेला आहे आणि त्यांना सुरुवातीच्या टप्प्यात पैसे वाटप म्हणजे त्यांना प्राधान्य दिलेलं आहे. काळजी करू नका, सर्वात महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत, कारण जे आहे ते 2100 रुपयांचा लाभसुद्धा तुमच्या खात्यात लवकरच क्रेडिट व्हायला चालू होईल. सातव्या हप्त्याची सुद्धा 30 तारखेच्या नंतर तुम्हाला हा जानेवारीचा हप्तासुद्धा नवीन वर्षाचं नवीन गिफ्ट शासनानं जे आहे ते 2100 रुपये जाहीर केलेलं आहे आणि ती या अधिवेशनामध्ये तुम्हाला त्याची आर्थिक तरतूद करून तुम्हाला हा सुद्धा हप्ता वाटप चालू होईल लवकरच. काळजी करण्याची गरज नाही. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.